हे यूट्यूब फॅमिली, हॅलो, कसे आहात सगळे? I hope so तुम्ही सगळेजण खूप खूप अगदी खूपच छान आहात, मजेत आहात. आणि first of all guys, thank you, thank you so much की आपल्या त्या आधीच्या लास्टच्या व्हिडिओसाठी एवढ्या कमेंट आल्या, एवढे की सुची पार्ट सेकंड कधी येणार आहे आणि तू एवढं सुंदर नॉलेज दिलंस, त्याबद्दल खरंच गाईज तुमचे सगळ्यांचे खूप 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 आभार. आणि सो थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलेलंच आहे की आपला हा पार्ट सेकंड आहे. आणि या पार्टमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अशा कोणत्या टिप्स आहेत बेसिकली अशा खूप छोट्या आणि खूप इम्पॉर्टंट आणि अगदी म्हणजे जे कुणीही तुम्हाला सांगणार नाही. खूप सारे यूट्यूब चॅनल ग्रो केले ना ज्यांनी, ते असे धुरंधर यांनी पण सांगणार नाहीत तुम्हाला की काय राज आहे यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करायचं आणि कोणत्या शिस्त आहेत, कोणत्या गोष्टी आहेत, त्या शिस्तीचं पालन आपल्याला करायचं आहे सुरुवातीच्या काळामध्ये. ते जे यूट्यूबर्स आहेत ना, ते अनादर लेवलचे आहेत. म्हणजे त्यांनी एक बेंचमार्क त्यांचा सेट केलेला आहे आणि तोच एक बेंचमार्क आपल्याला सेट करायचा आहे आणि आपल्या नवीन अर्निंगला स्टार्ट करायचं आहे. सो डिमोटिवेट होऊ नका आणि बिलकुल बिलकुल म्हणजे मी काय म्हणते, तुम्हाला जर टाईम नसेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह ठेवा, हा व्हिडिओ शेअर करून तुमच्या गॅलरीमध्ये ठेवा, तुमच्या व्हॉट्सअपमध्ये ठेवा आणि तुम्हाला जेव्हा वेळ असेल ना तेव्हा बसा, व्यवस्थित शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि लास्टला मी माझ्या पर्सनली खूप साऱ्या गोष्टी सांगणार आहे. खूप साऱ्या म्हणजे लास्टला फायनल एक गोष्ट तर सांगणारच आहे, पण आपल्या सुरुवातीपासूनच आधी एक एक पॉईंट आपण कव्हर करणार आहोत. सो आजचा हा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला रिक्वायरमेंट आहे तुमच्या नोटबुक आणि पेनची. गाईज, तुम्ही मोबाईलमध्ये नोट्स बनवताय ते चांगली गोष्ट आहे, पण जेव्हा नोटबुक आणि पेन घेऊन बसताना तर तुमच्या डोक्यामध्ये ॲक्टिव्ह क्रिएटिव्ह आयडियाज नवीन नवीन स्टार्ट व्हायला लागतात. सो नवीन यूट्यूबर आहात तर ही शिस्त तुम्हाला सुरुवातीपासून लावायची आहे की जेवढ्या आयडिया येतील, जेवढ्या बेसिकली गोष्टी तुम्हाला समजतायत, तुम्ही एखादा नवीन यूट्यूबरचा पॉडकास्ट बघितलेला आहे, यूट्यूब चॅनल मॉनिटाईज कसं करायचं, स्टार्ट कसं करायचं, कोणत्या टिप्स बघितलेल्या आहेत, whatever it may be regarding YouTube, YouTube आणि यूट्यूब. गाईज, प्रत्येक गोष्ट तुमच्या नोटबुकमध्ये असली पाहिजे, प्रत्येक गोष्ट तुम्ही नोट डाऊन केली पाहिजे. बघा, मला सांगा, जेव्हा तुम्ही एखादा डिप्लोमा करता, जेव्हा तुम्ही एखादा डिग्री करता, तेव्हा आधी काय करता? स्टडी करता. सो आपली यूट्यूबर ही एक जर्नी आहे, ती पण एका डिग्रीपेक्षा, एका ब्रँडपेक्षा कमी नाही आहे, कारण आपण मिलियन्समध्ये पैसे तिथून कमवणार आहात. आपल्याला फेम भेटणार आहे, नॉलेज भेटणार आहे, सॅटिस्फॅक्शन भेटणार आहे, आपल्याला खूप सारा पैसा भेटणार आहे. त्याच्यामुळं खूप छान स्टडी करायचा यूट्यूबचा, खूप छान पॉईंट्स बनवायचे, नवीन नवीन गोष्टी शिकायच्या, त्या अप्लाय करायच्या आणि लोक जे गोल भेदत नाहीत ते गोल अगदी आपण कमी वेळेमध्ये भेदायचं. जसं की मी माझं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज केलेलं होतं, आहे. माझं चॅनल मॉनिटाईज देखील झालेलं आहे, ते पण एवढ्या कमी वेळामध्ये. म्हणजे मी असे यूट्यूबर्स बघितलेले आहेत जे की एक एक दोन दोन वर्ष झटतायत, तरसतायत, तरी त्यांचे चॅनलवरती व्ह्यूज येत नाही, त्यांचे थंबनेल एवढे छान छान आहेत, त्यांचे कॉन्टेंट एवढा छान छान आहे, तरी लोकं त्यांना काय म्हणतात ते, तरी लोकं त्यांना बघत नाही आहेत. त्यांचं यूट्यूब चॅनल अगदी डेड होत आलेलं आहे. सो चला तर विदाऊट वेस्टिंग एनी टाईम आपण लिटरली पेन आणि पॉईंट, पेन आणि तुमचं नोटबुक घेऊन एक एक पॉईंटला स्टार्ट करा आणि नोटबुकवरच्या पहिल्या कॉर्नरमध्ये हेडलाईन टाका, यूट्यूबर फ्लाय विथ सुची. तुम्ही तिचे चॅनल बघताय, तुमच्या फ्रेंडचे चॅनल बघताय आणि तिच्या काय काय टॉपिक्स आहेत जे की यूट्यूबर्सनी, खूप साऱ्या यूट्यूबर्सनी, मोठ्या मोठ्या यूट्यूबर्सनी सांगितलेलं नाही आहेत आणि माझी जर्नी एक्सप्लोर होती आहे. तर पॉईंट वाईज आणि शिस्तप्रिय पद्धतीनं मी तुम्हाला सांगेल. So first and most important पहिला पॉईंट आहे गाईज की डिमांड अँड सप्लाय. म्हणजे डिमांड अँड सप्लाय म्हणजे काय की ऑडियंस कहना क्या चाहती है आपसे. आपको समझ में आ रही मेरी बात? ऑडियंस कहना क्या चाहती है मतलब लोकांना काय बघायचं आहे. तुम्हाला ह्याचं नॉलेज आहे, त्याचं नॉलेज आहे, तुम्हाला हे येतं ते येतं, साईडला ठेवा. लोकांना काय पाहिजे? आजकाल लोकांना फक्त एंटरटेनमेंट पाहिजे. म्हणजे मी रॉंग वेमध्ये म्हणणार नाही की तुम्ही ब्ला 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 व्हिडिओ बनवा, एंटरटेनमेंटमध्ये बनवा. म्हणजे की ते किती फनी होतील, किती इंटरेस्टिंग होतील असे व्हिडिओ तुम्ही बनवा. पहिला गोष्ट विसरायची नाही, तुम्हाला व्हिडिओ कसे बनवायचेत यापेक्षा तुमच्या टार्गेट ऑडियन्सला व्हिडिओ कसे आवडतात या गोष्टीचा ॲनालाइज करा. इम्पॉर्टंट फर्स्ट पॉईंट आहे जो की डिमांड अँड सप्लाय, हे कधी विसरू नका. आणि डिमांड ज्या गोष्टीची असते त्याच गोष्टीचा सप्लाय तुम्हाला करायचा आहे. डिमांड एका गोष्टीची आहे की लोकांना पाहिजे एंटरटेनमेंट आणि तुम्ही त्याला सप्लाय करताय एज्युकेशन, इकॉनॉमिकल चॅनल. असं करू नका. आधी तुम्ही नीश ठरवा तुमच्या चॅनलचं प्रॉपर की मी याच्यामध्ये इन्फिनिटी टाइम्स एज्युकेशन देऊ शकतो, एंटरटेनमेंट देऊ शकतो, नॉलेज देऊ शकतो, whatever it may be, पण एंड ऑफ the limit मी या गोष्टीमध्ये सर्वाईव्ह करू शकतो हे जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हाच तुम्ही त्या गोष्टीवरती काम करायला किंवा त्या चॅनलवरती त्या निशवरती काम करायला फोकस करा. Demand and supply first point समजला? या गोष्टी कधीही विसरायच्या नाहीत, शेवटपर्यंत विसरायच्या नाहीत. ओके, then next point आहे Clear the voice and the minimal video quality, म्हणजे की तुमचे व्हिडिओ जेव्हा तुम्ही बनवताय तेव्हा तुमचा clear voice, crystal clear voice असला पाहिजे. जसं की माझा व्हॉईस आता तुम्हाला पोहोचतोय, बरोबर आहे की नाही? मी काय बोलतीये, मी काय तुम्हाला सांगतीये, त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत समजतायत. सो तुमचं ऑडिओ क्वालिटी एकदम छान असली पाहिजे. म्हणजे तुम्ही कुठेतरी चाललायत, तुम्ही एखादे बाईक रायडर आहात आणि तुम्ही भरभर भरभर गाडीचा कसला तरी आवाज येतोय, तुम्ही कॅमेऱ्यामध्ये काय दाखवतायत, काय बोलतायत, काय तुमची कुणालाच बेपत्ता नाही आहे. तुमचं चॅनल कसं मॉनिटाईज होणार? तुम्ही ग्रो कसे करणार? तुम्ही पैसा कसा कमवणार? सो एका एका गोष्टीवर आजपासून आपल्याला काम करायचं आहे. Second thing is clear your voice. Voice clear असला पाहिजे. मिनमिन बोलायचं नाही, खूप स्ट्रॉंगली, खूप कॉन्फिडंटली बोलायचं. And minimal video editing. Guys, minimum video क्वालिटीचा point आहे हा. क्वालिटी म्हणजे फॉर एक्झाम्पल माझ्याकडे 4K व्हिडिओचाच मोबाईल असला पाहिजे, नाहीतर माझ्याकडे गोप्रोच असला पाहिजे, माझ्याकडे सोनीचा कॅमेरा असला पाहिजे, DSLR असला पाहिजे. घंटा, आजकल के ऑडियंस को फ़र्क नहीं पड़ता है, मैं बता रही हूँ. मग तसं असतं ना, ते टेकवाल्यांचे जे चॅनल आणि त्यांचं तामझाम पूर्ण अशी रूम करून अन समोर एकदम 2-2, 4-4 लाखाचे कॅमेरे घेऊन मग त्यांच्याकडे मिलियन्समध्ये व्ह्यूज आले असते ना, बरोबर आहे ना ही गोष्ट? मग त्यांच्याकडे काय एवढे व्ह्यूज येत नाही आहेत आणि सिम्पल व्हिडिओ बनवणाऱ्या लोकांकडे आजकाल लोकांचा फोकस का वाढला आहे? थिंक, इथून विचार करा. त्याच्यामुळं मिनिमम क्वालिटीचे व्हिडिओ बनवा. तुमच्याकडं जे ॲक्सेसरीज आहे, जो फोन अवेलेबल आहे, जो कॅमेरा अवेलेबल आहे, त्याच्यामधून तुम्ही व्हिडिओ बनवा. ओके. जेव्हा तुमचं चॅनल ग्रो होतं, जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये नॉलेज घेता, जेव्हा तुमच्याकडं यूट्यूबवरून पैसे येतात, तुम्ही आपोआपच एका स्टेप बाय स्टेपला ग्रो करणार आहात आणि तुम्ही तिथपर्यंत पोहोचणार आहात. सो पण फर्स्ट मी जो व्हिडिओ बनवते तो बिगिनरसाठी बनवते, त्याच्यामुळं आपण आत्ताच क्वालिटीचा विचार करायचा नाही. आपल्याला आधी पाण्यात उतरायचे, पाण्यात डुबक्या मारायच्यात आणि मग पोहायला शिकायचे आणि मग आपल्याला मॅरेथॉन जिंकायची आहे. सो सुरुवात होती आहे तुमची व्हिडिओ क्वालिटीपासून. सेकंड पॉईंट समजला तुम्हाला? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा गाईज, कारण खूप साऱ्या अशा भन्नाट टिप्स मी सांगणार आहे, ज्या माझ्या एक वर्षाच्या करिअरमध्ये मी माझ्या नोट डाऊन केलेल्या. तुम्हाला माझा 1 तास 2 तास स्टडी करून मी तुम्हाला हे सांगते आहे. ओके, मला असं वाटतं की नवीन बिगिनर म्हणून तुम्ही हा विचार केला पाहिजे, कारण 2025मध्ये खूप खूप तुमच्याकडे संधी, अपॉर्च्युनिटी येणार आहे, जिथं आपण लोकांना म्हणू शकतो की मी या स्पॉन्सरशिपचे एवढे पैसे घेणार, त्या स्पॉन्सरशिपचे एवढे पैसे घेणार. आपलं डिमांड, आपलं मार्केट आपण उभा करणार आहेत, समजतंय? त्यामुळं डिमोटिवेट होऊ नका.
इंटरेस्ट घालू नका स्वतःचा. नोटबुक आणि पेन चालू ठेवा तुमची. Okay. Second point is clear the voice. Your voice should be clear and the minimum video quality असली पाहिजे तुमच्या व्हिडिओला. Okay. Then third point is a value added content. म्हणजे तुमचा जो कॉन्टेंट तुम्ही देताय, फॉर एक्झाम्पल, की तो व्हॅल्युएबल असला पाहिजे. आणि व्हॅल्युएबल म्हणजे आजकालच्या लोकांना तुमचे हॅ हू ब्ला ब्ला, हे झालं ते झालं, असं मी हे मी ते, हे बघायला टाईम नाही आहे आजकालच्या लोकांना. सीधी बात, नो बकवास, फक्त एवढं पाहिजे. त्याच्यामुळं तुमचा कॉन्टेंट जो तुम्ही देताय तो एकदम क्वालिटीचा असला पाहिजे. या गोष्टीकडं फोकस करा. 10 मिनटाचा व्हिडिओ आहे, 4च मिनटाचा होतोय, तोच व्हिडिओ बनवा. पण फाकट पसारा बिनाकामाचा त्याच्यामध्ये टाकत बसू नका. एडिटिंगमध्ये पण कुठलं तरी म्युझिक लागले, सीन लावले, तुमचे 4-4 फोटो टाकले तर प्रोफेशनलच दिसते ना, असं तसं नाही. लोकांना 30 सेकंदाची रील बघायला टाईम नाही आहे, तरी पण त्यांचं जो माइंडसेट आहे तो चेंज होतोय, तरी ते लगेच स्क्रोल करतायत. तर तुमच्या 15 मिनिटाच्या व्हिडिओला बघायला कोण येणार आहे? त्याच्यामुळे तुमचा कॉन्टेंट जो आहे तो व्हॅल्युएबल असला पाहिजे. बकवास करायची नाही. काय म्हणतात ते, घुमून फिरून पॉईंटवरती यायचं नाही. तुमचा जो पॉईंट आहे, तुमचा जो मुद्दा आहे तो अगदी स्पष्टपणे समोर मांडा. ओके. तुमच्या व्हिडिओमध्ये पण तो दिसला पाहिजे. तो थंबनेल आणि टायटलमध्ये जो कॉन्टेंट देऊन तुम्ही जे लोकांवरती व्ह्यूज घेतलेत ना, त्यांना सॅटिस्फॅक्शन भेटलं पाहिजे की हां, हे व्हिडिओ या बाबतीत होता आणि मला हा कॉन्टेंट भेटला आहे. जर तुमचा कॉन्टेंट प्रॉपर असेल तरच तुम्हाला रीच येईल. रीच म्हणजे लोकं परत तुमच्या चॅनलवरती येतील. नाही बाबा, हे जे सांगते ना हे महत्त्वाचं आहे आणि अगदी 2 मिनटामध्ये, 4 मिनटामध्ये, 10 मिनटामध्ये आपल्याला खूप सारं नॉलेज भेटतं. अशा टाईपचा कॉन्टेंट तुम्ही बनवा. हा आहे व्हॅल्युएबल ॲडेड कॉन्टेंट आणि valuable our third point also. Okay. Then the fourth point is a keywords. तुम्ही कीवर्ड्स कसे टाकताय बघा. हा व्हिडिओ मी फक्त फक्त पॉईंट्स वाईज मी करते. याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ कसा बनवायचा, तुम्ही कोणत्या गोष्टीकडे फोकस केला पाहिजे व्हिडिओ बनवताना, त्यानंतर तुम्ही व्हिडिओ एडिटिंग कुठून केली पाहिजे, तुम्ही थंबनेल कसं बनवलं पाहिजे, तुम्ही टायटल कसं दिलं पाहिजे, त्यानंतर कोणत्या अशा इंटरेस्टिंग गोष्टी आहेत ज्यावरती आपण फोकस करून लोकांचं अट्रॅक्ट करू शकतो आपण, की लोकांना की हां बघा, हा व्हिडिओ बघा, याच्यातून तुम्हाला खूप सारं नॉलेज भेटेल किंवा एंटरटेनमेंट देखील भेटेल. Okay, so third point is, fourth point is our keywords. त्यानंतर फिफ्थ पॉईंट आहे टायटल अँड थंबनेल. सो ह्या आधीच्याच पॉईंटमध्ये मी हा पॉईंट कव्हर केलेला आहे की टायटल आणि थंबनेल तुमचं क्लिअर असलं पाहिजे. सांगता एक, व्हिडिओमध्ये दाखवता एक, त्यानंतर थंबनेल, म्हणजे लोकांकडे ना तुमचं थंबनेल आणि टायटल बघून 80% लोकांना समजलं पाहिजे की आप कहना क्या चाहते हो भाई, कहना क्या चाहते हो, आपके वीडियो में हमें देखने को क्या मिलेगा, ये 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 चीज़ हमें देखने को मिलेगी. ठीक है. So sixth point is minimal video editing features. बघा गाईज, खूप सारे फॉरेनर व्हिडिओ तुम्ही बघा. बघा, यूट्यूब ना ऑल वर्ल्डमध्ये एकच आहे. म्हणजे महाराष्ट्रासाठी वेगळं, तुमच्या इंडियासाठी वेगळं आणि असे तुमच्या अमेरिकेतल्या लोकांसाठी वेगळं आणि चीन जपानमधल्या लोकांसाठी वेगळं असं नाही आहे. तुम्ही जर USAचा यूट्यूबचा प्रोटोकॉल जर फॉलो केला ना, तर तुम्हाला समजून येईल की नॅचरल आणि मिनिमल एडिटिंग म्हणजे इकडून फ्लश येते, बूम येते, काहीतरी टिक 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 येते, पाठीमागं भो करून आवाज येते, असलं असं आश्चर्यचकित वाटणारं आणि लोकांना इरिटेटिंग बनवणारं एडिटिंग करू नका. मिनिमल, एकदम सिम्पल सॉर्टेड तुमचं व्हिडिओ एडिटिंग असलं पाहिजे. आज व्ह्यूज येणार नाहीत, उद्या व्ह्यूज येणार नाहीत, पण बाप मार्केटमध्ये परवा तुम्हीच आहेत फक्त. जर तुम्ही ह्या गोष्टी आधी फॉलो करतायत आणि मग नंतर तुम्ही त्याच्यावरती काम करतायत तर. सो गाईज, हा पॉईंट समजला तुम्हाला की मिनिमल व्हिडिओ एडिटिंग फीचर तुम्ही ठेवा आणि लोकांना अगदी पाहिजे तोच कॉन्टेंट द्या. आजकाल लोकांचे दिमाग सटकले, लोक लगेच व्हिडिओ तुमचा स्किप करतात आणि दुसरे व्हिडिओ बघायला लागतात लोक. सो पॉईंट लक्षात ठेवा, मिनिमल व्हिडिओ एडिटिंग आपल्याला शिकायचे आणि तेच फॉलो करायचे आणि तेच करायचे. कारण लक्षात ठेवा, जे टेक्निकल लोकं आहेत त्यांची टीम बसलेली असते 10 लोकांची, ते असं लाखो रुपये त्या एडिटिंगला देतात, मग त्यांचे का मिलियन्समध्ये व्ह्यूज येत नाहीत? यायला पाहिजेत ना. समजतायत गोष्टी? लोकांना आपल्याला बा भू भुस भुस दाखवायचं नाही आहे. सिम्पल सोबर आणि मार्केटमध्ये टिकणारे व्हिडिओ आपल्याला बनवायचे. ओके ओके. आणि गाईज, तुम्हाला जर हा व्हिडिओ, हे पॉईंट्स तुम्हाला अगदी आवडत आहेत, समजत आहेत, माझी भाषा समजतीये, माझं आवड बोललेलं लँग्वेज समजतीये आणि असे नवीन भन्नाट व्हिडिओसाठी ना तुम्ही आपल्या पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा आणि सेव्ह करून ठेवा आपलं चॅनल, ज्याच्यामध्ये खूप educational knowledge, entertainment, travelling, tours, makeup, beauty, cosmetic, blah blah blah, खूप भन्नाट असा कॉन्टेंट येणार आहे, त्यासाठी सेव्ह करा. Okay, so back to the our next point, and the point is the 7 number point is सीधी बात नो बकवास, जो की मी आधीच कव्हर केला. काहीही फापट पसारा सांगत बसायचा नाही, बिना कामाचा फालतू शिवेगाळ केले, कुठं इकडं ओढणीच गेली, टॉप इकडंच गेलाय, शर्टच कसा तरी दिसतोय आणि बोलताना काहीतरी मध्येच बोलतायत, तिसरीकडेच जातायत, मग तुम्ही बोलतायत काय तेच तुम्हाला समजत नाही आहे. असल्या गोष्टी करू नका गाईज. जर तसल्या गोष्टी करायच्यात ना, तर यूट्यूब बंद करा. यूट्यूब तुमच्यासाठी नाही आहे. समजतात गोष्टी? ओके, 7 पॉईंट क्लिअर झाला असेल, I hope so. Then next to the move to our next point is a don't follow the tech channels. Guys, मी तुम्हाला सांगते आहे, जिनं अगदी 4.5 ते 5 महिन्यामध्ये तिचं चॅनल मॉनिटाईज केलेलं आहे, ती मुलगी तुम्हाला सांगतीये, जिच्या अकाउंटला monitization होऊन यूट्यूब चॅनलचे डॉलर आलेले आहेत. हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल की माझं अर्निंग किती आहे आणि किती नाही, फर्स्ट माझं पेमेंट किती आलं होतं आणि सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवेल. म्हणून मी तुम्हाला सांगते की टेक लोकांचे चॅनल फॉलो करायचे नाहीत. तुम्हाला एडिटिंग येत नाही आहे, तुम्हाला काय समजत नाही आहे, एका यूट्यूबरला धरा, एकाचं शिका, एकाचं समजून घ्या. खूप साऱ्या यूट्यूबर टेक म्हणजे समजते, म्हणजे ते टेक्निकल लोक बनवतात. यूट्यूब का थंबनेल ऐसे बनाए, यूट्यूब का चैनल ऐसे बनाए, अगर 2025 में ये आपने नहीं देखा तो क्या देखा, ऐसे है, असे असे थंबनेल आणि टायटल करून तुम्हाला डॅश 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 बनवतायत ना, त्या लोकांना, ते लोकांपासून तुम्ही सावध राहा. एकाच टेक लोकाला, एकाच यूट्यूब चॅनलला फॉलो करा, त्याचंच एज्युकेशन घ्या. खूप साऱ्या लोकांकडे बसत जात बसू नका आणि तुमचा टाईम वेस्ट करू नका. जेवढे यूट्यूबर्स तुम्ही नॉलेज द्यायला आलेत ना, घुसतीत ना, हे असं करा ते तसं करा, मग त्यांनी लय झेंडे गाडले असते गाईज. खूप खूप काहीतरी उखडलं असतं. का उखडलं नाही आहे आत्तापर्यंत सांगा मग मला. त्याच्यामुळं तुम्हाला जे वाटतंय, तुम्ही जे शिकलाय, तुम्हाला जो कॉन्फिडन्स येतोय व्हिडिओ बनवताना, तुम्हाला आज तुमचे 10 व्हिडिओ 10 व्ह्यूज आलेले आहेत, उद्या 100 आलेले आहेत, तो कॉन्फिडन्स तुम्ही लर्न करताय, तो कॉन्फिडन्स तुम्हाला येतोय ना, त्या कॉन्फिडन्सवरती टिकून राहा आणि तुमचा बेस्ट कॉन्टेंट बनवा आणि बेस्ट तुमचं यूट्यूबला द्या गाईज. सो अशा अशा 5, 10, 7, 8 ज्या गोष्टी तुम्ही आज माझ्याकडून शिकलेला आहात, मला प्रॉमिस करा की रोज रोज हे फर्स्ट पेजवरती तुम्ही लिहून ठेवा तुमच्या नोटबुकच्या. रोज जेव्हा तुमची यूट्यूबरची नोटबुक ओपन कराल ना, फर्स्ट तुमचे 10 मिलियन, 100 मिलियनचं तुमचं जे टार्गेट आहे ना, तुम्ही गोल अचीव करा, तुम्ही ते तिथं लिहून ठेवा. आणि त्याच्यानंतर हे पॉईंट तुम्ही लिहिले पाहिजेत आणि रोज ह्या पॉईंटवरती काम केलं पाहिजे आणि रोज हे पॉईंट तुमच्या डोक्यामध्ये घुमले पाहिजेत, तुमच्या खोपडीमध्ये गेले पाहिजेत, तुमच्या नसनसमध्ये बसले पाहिजेत आणि तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या शिकल्या पाहिजेत काहीच, जर तुम्हाला खरंच यूट्यूब बनवायचं आहे आणि यूट्यूबचा बाप बनायचं आहे. So thank you so much for this lovely video. I hope so खूप खूप सोप्या भाषेमध्ये मला जेवढा एक्सपिरियन्स आहे मी तेवढा दिलेला असेल. So thank you so much for this lovely video guys and bye bye, good night. आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल, अगदी मनापासून मनापासून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much, bye bye.
Anchata.